ह्यो आमच्या मनाचा प्रश्न आहे, कोणाला मतदान करायचं? 10 जण नाही नाही 10 जण येते आणि मोदीला करायचा का सुळेबाईला करायचं का आणखीन कुणाला करायचा हे आम्ही सांगू शकत नाही. आम्हाला का जे आमचं काम करीन त्याला आम्ही मतदान करणार. हा, अजूनपर्यंत कुणीच नाही केलेलं काम.
आप किसको वोट देंगे, सुनेत्रा वहिनी या सुप्रिया ताई?
सुप्रिया ताई.
क्यों?
गाव के लिए काम करते.
करते
हाँ, वो पाणी या सब इथं येऊन ते सगळे करतात, म्हणजे असं विचारपूस करतात आमची, त्यामुळे आम्ही त्यांनाच मत देणार.
आप इस चुनाव में किसको वोट देंगे?
सुप्रियाताई.
क्यों सुप्रिया ताई?
कारण ह्या ज्या गावामध्ये ना जेवढी कामं झाली त्यातली 80% कामं सुप्रियाताईंनी केलं आहे. आणि आमच्या गावचा एक मेजर प्रॉब्लेम होता पाण्याचा, तर सुप्रियाताईंच्या माध्यमातून आमच्या गावासाठी जवळजवळ 2.5 कोटी रुपयाची, 1.75 कोटी रुपयाची स्कीम सुप्रियाताईंनी राबवली. म्हणजे आमच्या गावाला कोणी विसरत नव्हतं, तर 1 कोटी 84 लाखाची स्कीम पहिलं नाव सुप्रियाताईंनी आमच्या गावाचं घेतलं. त्याबद्दल त्यांचे आभारच मानणार आहे आम्ही. आणि आमच्या गावातून जवळजवळ 80% मतदान आम्ही सुप्रियाताईलाच करून घेणार आहे, 100%.
इस चुनाव में अभी कौन जीतेगा, आप क्या सोचते हो?
मोदींनी जे केलं ना, ते मोदी काम आहे वरती आहे, काही चांगली कामं केली, पण काही जी येडी बिडी लावली ती फक्त काय BJP सोडून जायचं बाकीकडे लावली येडी. आता जे BJP गेलेत, राष्ट्रवादी फोडली, राष्ट्रवादी कोण जे तिकडे गेले त्यांना माफ त्यांना, आणि परत शिवसेनेवाले गेले तिकडं. मग एखादा असं दाखवा ना तुम्ही, BJPवाले एखादा दाखवा तुम्ही, येडी बिडी दाखवा तुम्ही असे.
हाँ, तो भाजपा.